श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या आहे चोवीस जुलै, वार गुरुवार आणि उद्या आलेली आहे दीप अमावस्या. या दीप अमावस्येलाच आषाढी अमावस्या, गतहारी अमावस्या, गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जात असतं. या दीप अमावस्येला आपण आपल्या घरातील सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ लख्ख करत असतो आणि त्यानंतर या दिव्यांचे पूजन आपण दीप अमावस्येला करत असतो. कोणतीही पूजा करताना दिवा लावल्याशिवाय आपण त्या पूजेला सुरुवात करत नसतो. प्रत्येक पूजेमध्ये दिव्यांचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि म्हणूनच दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच आपण दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करत असतो. दीप अमावस्येला आपण दिव्यांचे पूजन केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अंधार हा नष्ट होतो आणि आपले आयुष्य हे सुद्धा प्रकाशमान होते. दिव्यांच्या या लख्ख प्रकाशामुळे आपल्या जीवनातला अंधकार हा दूर होतो आणि आपले आयुष्य प्रकाशमान होते. म्हणजेच आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, अंधकार दूर होऊन या दिव्यांच्या ज्योतीतून निघणाऱ्या प्रकाशामुळेच आपल्या जीवनातील नकारात्मकताही दूर होते, सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो आणि त्यामुळेच आपल्या जीवनामध्ये सकारात्मकताही येत असते. दिव्याला ज्ञानाचं आणि तेजाचं प्रतीक मानलं जातं. तसंच दिव्याला सुखसमृद्धीकारकसुद्धा म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच उद्या दीप अमावस्येला आपण प्रत्येकाने दिव्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दिव्यांची पूजाही करायची आहे. त्याचप्रमाणे उद्या दीप अमावस्येला आपण अकरा दिव्यांचा हा अतिशय प्रभावी उपायसुद्धा करायचा आहे. ज्या घरातील स्त्री उद्या दीप अमावस्येला अकरा दिव्यांचा हा प्रभावी उपाय करेल तर त्या घरातील सातही पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. त्या घरातील सर्व अंधकार हा नष्ट होईल, तसंच सगळी निगेटिव्ह एनर्जीही निघून जाईल. या दिव्यांच्या प्रकाशाप्रमाणेच त्या घरातील व्यक्तींचं आयुष्य हे सुद्धा प्रकाशमान होईल आणि देवी लक्ष्मीचं आगमन त्या घरामध्ये होईल आणि देवी लक्ष्मीचं आगमन झाल्यामुळे त्या घराची भरभरून प्रगती होईल. अशा घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहील आणि सातही पिढ्यांचं दारिद्र्य या घरातून नष्ट होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे की उद्या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला अकरा दिव्यांचा हा उपाय कसा करायचा आहे, आपल्या घरामध्ये हे अकरा दिवे आपल्याला कसे आणि कुठे लावायचे आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. उद्या दीप अमावस्येला असे अकरा दिवे आपण आपल्या घरामध्ये लावल्याने आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही कधीही मागे फिरत नाही, तसंच देवही आपल्यावर प्रसन्न होतात आणि अशा घरातलं दारिद्र्यसुद्धा यामुळे नष्ट होतं. आणि म्हणूनच उद्या अकरा दिव्यांचा हा गुप्त उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहितीही आता आपण जाणून घेऊया. हा उपाय केल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं आणि ज्यामुळे आपल्या घरामध्ये सतत पैसे, भरभराट आणि सुखशांती ही कायम टिकून राहील.
आपण सर्वांनी ऐकलंच असेल, दीप अमावस्येला लावलेले दिवे हे केवळ आपल्या घरातील आणि जीवनातील अंधार हा दूर करत नाहीत, तर आपल्या घरातील दारिद्र्य, संकट आणि नकारात्मक शक्ती हे देखील ते नष्ट करत असतात. तर हेच अकरा दिवे आपल्याला उद्या कसे कुठे लावायचे आहेत हेच आपण आज पाहणार आहोत आणि हे फार कमी लोकांना माहीत आहे. दीप अमावस्येला आपल्या घरामध्ये हे अकरा दिवे लावण्यामागे काय रहस्य आहे हे बऱ्याच जणांना माहीत नाही, तर हे सुद्धा आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमधील अकरा दिव्यांची माहिती तुम्ही जर पूर्णपणे ऐकलीत आणि समजून घेतलीत आणि त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा जर असे हे दिवे तुमच्या घरामध्ये लावले तर यामुळे तुमचं जीवनच बदलून जाईल. दीप अमावस्येचे महत्त्व काय आहे तर या दीप अमावस्येलाच वातपौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. दीप अमावस्येचा हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या खूप शक्तिशाली असतो. अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश. या दिवशी दीपपूजन करून दिवे हे प्रज्वलित करून प्रकाशाचा उत्सव हा साजरा केला जातो. वाईट शक्ती, भूतबाधा, दारिद्र्य आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस म्हणजेच दीप अमावस्या होय. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे की या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा हा घरातील प्रत्येक संकट दूर करत असतो आणि म्हणूनच उद्या असे हे अकरा दिवे आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचे आहे. तर हेच अकरा दिवे आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये कुठे लावायचे आहे तर यामधला सर्वात पहिला दिवा हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि हे सर्वही अकरा दिवे आपल्याला उद्या संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेसच लावायचे आहेत. यातला सर्वात पहिला दिवा हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि देवघरामध्ये दिवा लावताना शुद्ध गाईच्या तुपाचाच आपल्याला तो लावायचा आहे. प्रथम देवाला हा दिवा आपल्याला अर्पण करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये असा हा तुपाचा दिवा आपण उद्या लावल्यामुळे देवी लक्ष्मीही आपल्या घरावर प्रसन्न होते आणि आपल्या घरात शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जाही वाढते. तसंच यापुढचा दुसरा दिवा हा आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर लावायचा आहे. उंबरठ्यावर दिवा म्हणजे संरक्षणाचा कवचच होय. असा हा आपण उद्या संध्याकाळी आपल्या उंबरठ्यावर दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही आणि दारिद्र्य हे आपल्या घराबाहेरच राहते. आणि म्हणूनच असा हा दुसरा दिवा आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावर, मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर जरूर लावायचा आहे. आणि यापुढचा तिसरा दिवा हा आपल्याला तुळशीच्या रोपाजवळ लावायचा आहे. तुळस हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. तिच्या मुळाशी दिवा लावल्यामुळे आपली पापही नष्ट होतात आणि आपल्या कुटुंबामध्ये आरोग्य आणि आनंद नांदतो. म्हणून उद्या हा असा तिसरा दिवा आपण आपल्या तुळशीपाशी जरूर लावायचा आहे. तसंच या अकरा दिव्यांमधील चार दिवे हे आपल्याला आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये लावायचे आहेत. आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ऊर्जा केंद्र असते आणि आपल्या घराच्या चारही दिशांच्या कोपऱ्यांमध्ये दिवा लावल्यामुळे नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते आणि वास्तुदोषसुद्धा दूर होतो. आणि म्हणूनच असे हे चार दिवे आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये आपल्याला लावायचे आहेत. आणि यानंतरचा पुढचा दिवा हा आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे आपल्या स्वयंपाकघरात.
आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा आणि तसंच लक्ष्मी मातेचा वास असतो. अन्न हे लक्ष्मीचंच स्वरूप आहे. स्वयंपाकघरामध्ये दिवा लावल्याने अन्नदात्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. अन्नामध्ये शुद्धता, प्रेम आणि आपुलकी आणि माधुर्य येत असतं. आणि असा हा स्वयंपाकघरामध्ये दिवा लावल्यामुळे अन्नपूर्णा मातेचा आणि लक्ष्मी मातेचा सुद्धा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर राहतो. म्हणून असा हा एक दिवा आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये जरूर लावायचा आहे. या पुढचा दिवा आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे आपल्या पायऱ्यांजवळ. पायऱ्यांजवळ दिवा म्हणजे आपल्या घराची वाट प्रकाशमान ठेवणं होय. यामुळे घरात आलेल्या पाहुण्यांवर शुभ प्रभाव हा पडत असतो आणि तसंच यामुळे आपली वास्तुशुद्धीसुद्धा होत असते. आणि म्हणून तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पायऱ्या असतील किंवा नसतील तरीसुद्धा असा हा एक दिवा तुम्ही तुमच्या प्रवेशद्वाराच्या थोडंसं पुढे नक्की लावा. जिथून तुमच्या घरामध्ये मेन एंट्री होत असेल तुमची, तिथे असा हा दिवा तुम्ही नक्की लावा. त्याचप्रमाणे पुढचा दिवा लावायचा आहे तो म्हणजेच पाण्याजवळ, म्हणजेच आपण जिथे आपण आपल्या पिण्याचे पाणी भरून ठेवतो तर तिथे असा हा दिवा आपल्याला लावायचा आहे. जलतत्व शुद्ध होण्यासाठी असा हा दिवा आपल्याला आपल्या पिण्याच्या पाण्याजवळ लावायचा आहे. पिण्याचं पाणी म्हणजे आपलं आयुष्य होय. आणि पिण्याच्या पाण्याजवळ असा हा दिवा लावल्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह हा सुरू होतो. यानंतरचा पुढचा दिवा हा आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे आपल्या घराच्या मध्यभागी, म्हणजेच हा दिवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये लावायचा आहे. आपल्या घराचं मध्यभागीचं स्थान हे आपल्या घराचं हृदय असते आणि म्हणूनच आपल्या घराच्या मध्यभागी हॉलमध्ये असा हा दिवा लावल्यामुळे आपल्या संपूर्ण घरभर ऊर्जा पसरते आणि आपल्या घरातील भांडणं वादविवाद कमी होतात. म्हणून आपल्या घराच्या मध्यभागी एक दिवा तुम्ही नक्की लावा. त्याचप्रमाणे पुढचा दिवा आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे आपल्या अंगणामध्ये किंवा गच्चीमध्ये. आपल्या घराबाहेर अंधकार हा हद्दपार करण्यासाठी असा हा दिवा आपल्याला आपल्या अंगणामध्ये किंवा गच्चीत टेरेसवर लावायचा आहे. यामुळे बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आपल्या घरामध्ये प्रवेश करता येत नाही. त्यानंतर पुढचा दिवा आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे आपल्या घरामध्ये असलेल्या झाडांच्या बुंध्याशी. झाडे देखील देवस्वरूप असतात. झाडाजवळ दिवा लावल्याने ऋणानुबंध दूर होतात, आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि म्हणून तुमच्या घरामध्ये असलेल्या झाडांच्या बुंध्याशी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. या सर्व दिव्यांमध्ये स्वतःच्या हाताने केलेला एक तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. स्वतःच्या हाताने तयार केलेला दिवा हा भावनेचा शक्ती समावेश असतो. हा दिवा घरातील कोंडलेली ऊर्जा मोकळी करतो. गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो. हे दिवे लावताना आपल्याला काही महत्त्वपूर्ण गोष्टी या लक्षात ठेवायच्या आहेत. यामध्ये दिवे लावताना आपले हातपाय आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच दिवे लावायचे आहेत. दिवे लावताना ते नेहमी आपल्याला उजव्या हातानेच लावायचे आहेत आणि दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दिव्याला ओवाळायचं आहे. प्रत्येक दिव्याच्या ठिकाणी एक दोन मिनिटं ध्यान करायचं आहे. कधीच चपला घालून दिवा हा लावू नका.
आणि महिलांनी हे दिवे लावताना शक्यतो साडीत किंवा पारंपरिक पोशाखातच हे दिवे लावायचे आहेत. दीप अमावस्येच्या रात्री अकरा दिवे लावल्यानंतर एक खास दिवा हा आपल्याला अशा ठिकाणी खास ठिकाणी लावायचा आहे की यामुळे आपल्या कुंडलीत धनयोग हा निर्माण होईल. तर असा हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे तर आपल्या घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यामध्ये हा दिवा आपल्याला लावायचा आहे. एका लहान चांदीच्या ताटात केवळ तिळाच्या तेलात आणि त्यामध्ये सात लवंगा घालून असा हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि असा हा दिवा लावताना आपल्याला फक्त एक मंत्र म्हणायचा आहे आणि मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा अत्यंत शक्तिशाली उपाय आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अचानक पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात, आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळते, कर्जमुक्ती होते आणि नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा वाढ होते. तर असा हा अकरा दिव्यांचा उपाय केल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचे दारिद्र्य कसे नष्ट होते तर हे दिवे केवळ बाह्य अंधार दूर करत नाहीत तर आध्यात्मिक अंधारही दूर करतात. स्त्री जेव्हा शुद्ध मनाने दिवा लावते तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना सुद्धा मुक्ती मिळते, तिच्या कर्मबंधनात घट होते आणि पुढच्या पिढ्यांसाठी प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. आणि म्हणूनच असं म्हणतात, जी स्त्री असे हे अकरा दिवे दीप अमावस्येला लावते तर तिच्या सातही पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. असे हे दिवे लावल्यामुळे घरात कोणते बदल होतात तर आपल्या घरातील भांडणं थांबतात, पैशांचा साठा वाढतो, संतती सुख लाभते, आजारपण कमी होते आणि घरात देवता स्थिर होतात. दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होतं, मन प्रसन्न राहतं, व्यवसायात यश मिळतं, नातेसंबंध सुधारतात, आत्मिक शांती मिळते. आणि म्हणूनच प्रत्येक घरामध्ये अकरा दिव्यांचा हा उपाय दीप अमावस्येला झालाच पाहिजे. तुम्ही जर हा उपाय केला तर यामुळे तुमचं घर हे लक्ष्मीचं स्थायी निवासस्थान बनेल. पैसा, सुख, समाधान, प्रगती, यश हे सगळं काही तुमच्या चरणाशी येईल. आणि म्हणूनच उद्या दीप अमावस्येला अकरा दिव्यांचा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.